मिर्च, करेला और पपीता की फसल में वायरस से हो रहा था भारी नुकसान। महाराष्ट्र के दो किसान भाई ने कैसे किया इसका सफल उपचार, आइए देखते हैं।
Fertilex Biotechचं डॉक्टर व्हायरो तीनशे साठ हे स्प्रे केलं आणि या स्प्रेमध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
तुम्ही कसं रिझल्ट मिळाला ते दाखवू शकता का?
रिझल्ट आता तुम्ही पाहू शकता. हे इथं एक झाड, मी कोल्हे, करवंड रा राहणार करवंड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी आहे. फर्टिलेक्स हे वापरल्यामुळं जो माझ्या कारल्यावर व्हायरस आलेला होता, जवळपास वीस ते पंचवीस टक्के व्हायरस आला होता, आता एक ते दोन टक्के राहिला, याने कव्हर झाला.
तुम्ही तुमच्या कारल्याच्या प्लॉटवर दहा ते पंधरा टक्के या प्रमाणावर व्हायरस होता आणि यासाठी तुम्ही शेतकरी मित्रांनो, हा नामदेव कोल्हे यांचा प्लॉट आहे आणि हा Fertilex Biotechचं डॉक्टर व्हायरो तीनशे साठ हे फवाऱ्याच्या अगोदरचा हा प्लॉट आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की व्हायरसने कशा प्रकारे या पानं अशा उलट्या नावेसारखे आपल्याला दिसून येत आहे.
हां.
दादा, तुम्ही जे तुमच्या मिरचीवर स्प्रे घेतला ते औषध कोणतं आहे?
हं. डॉक्टर व्हायरो तीनशे साठ फर्टी फ Fertilex Biotechचं.
Fertilex Biotechचं. आणि तुम्ही हे औषध मारले तर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे.
आणि तुमच्या मिरचीच्या प्लॉटवर म्हणजे पंधरा दिवसातच व्हायरस आला होता आणि तो पूर्णपणे क्लिअर झाला, आता नष्ट झाला, तर तुम्ही समाधानी आहे का?
हं. हा आला होता. हा क्लिअर क्लिअर झाला, नष्ट झाला. समाधानी आहे.
आणि तुम्ही इतर शेतकरी बंधूला काय सांगू इच्छिता, तुमच्या माध्यमातून त्यांना काय संदेश देऊ शकता?
मी त्या बाकी शेतकऱ्यांना सांगू शकतो, डॉक्टर व्हायरो तीनशे साठ हा स्प्रे मारा, तुमचा मिरचीवरचा व्हायरस कमी होऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक अब्दुल जुनेद. आज मी तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, चिखली तालुक्यातील आन्वी या गावामध्ये आलो आणि हा जो मिरचीचा प्लॉट या ठिकाणी तुम्ही बघत आहात, हा रामेश्वर पवार यांचा हा प्लॉट आहे आणि त्यांना या एका महिन्याच्या मिरचीच्या प्लॉटवरती त्यांना व्हायरस हा रोग त्यांच्या मिरचीच्या प्लॉटवर आला आहे आणि यासाठी आपण त्यांना फर्टिलेक्सचं डॉक्टर व्हायरो तीनशे साठ हे औषध आपण त्यांना स्प्रेसाठी दिलं होतं.